जेवण मिळेल. विपिन दादा म्हणतात, "Equality is powerful." Khandu दादा म्हणतात, जय हरी माऊली, जय हरी माऊली भाऊ. पहा, आपले पोरं गाडीवर बसून सुद्धा सगळं लाईव्ह त्या ठिकाणचं दृश्य दाखवत आहेत. सगळे पोरं बम खुश झाले. तर दादा, तुम्ही पण गाडीत आरामानं बसा.
हो सर, आता
आपण तुमच्यासोबतच बोलू ना लाईव्ह मध्ये. काही नाही, बसा बसा गाडीत, नाही पाहा जा, नाही तर ते पहा दरवाजा उघडा ठेवतील, नाही तर कार्यकर्ते आपला.
नाही सर, दरवाजे बंद आहे सर.
किती जण आहात तुम्ही गाडीमध्ये?
सर, आम्ही 5 जण आहे.
बर बर बर.
7 जण आहे टोटल गाडीत आता.
आणखीन दोघं तिघं पाहिजे होते, जरा कमी झाले.
हा.
आणखीन एक दोन जण पाहिजे होते म्हणलं, टपावर दोन तीन बसून
<laughs> सर, कन्नड तालुका.
अतिशय बरं, ही बातमी आनंदाची आहे की नाही? म्हणजे चाकूरकर साहेब, तुकाराम बाबा पुन्हा एकदा एकत्रित येत आहेत आणि त्याची घोषणा तुमच्या उपस्थितीत.
आनंदाची बातमी, एकदम आनंदाची बातमी, कारण की सर कसं आहे, सगळे नेतृत्व एकत्र येऊन जो काही लढा दिला जातो, कारण कसं आहे, थेंबे थेंबे तळे साचे. जसं एकत्र आल्यानंतर आता एकत्र जर आले तर प्रत्येकाचे विचार, आता काय झालेलं आहे सर, प्रत्येकाची एक दिशा वेगवेगळी होती आणि त्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थीमध्ये पण फूट पडली होती, जेणेकरून दोन गट न होता एकाच दोन्ही गट एकत्र येऊन जो संघर्ष करायचा आहे, संघर्ष आपण आता केला पाहिजे.
वज्रमूठ तयार झाली.
एक वज्रमूठ तयार झालेली आहे आपल्याला आता आपल्याला. आणि आपण आता म्हणजे असं आहे, आपला घास जो आहे आता तो तोंडाजवळ आलेला, म्हणजे आपला गुलाल आपलाच आहे असं समजून चालला आता आपण.
कोणी कोणी हिसकावून घेऊ शकत नाही.
बरोबर.
गुलाल आपला वालाच आहे. कारण की एकजुटीनं जे काम होतं ते गट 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 पाडून काम होत नसतं.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आपण आता एकजूट झालेलो आहे आणि सगळे प्रशिक्षणार्थी एकजूट झालेली आहे. त्यामुळे आपल्याला आपला जो हक्क आहे तो हक्क मिळणारच आहे, यात काही शंका नाही. आणि ती काळ्या दगडावरची रेष आहे सर.
बरोबर.
दुनिया झुकती है, सिर्फ झुकाने वाले चाहिए.
क्या बात है! आप क्या बात!
दुनिया झुकती है, सिर्फ झुकाने वाले चाहिए, वो ताकत सिर्फ तुकाराम बाबा में.
वाह!
आता हे बा सर, गाडीचे ताप पहा तुम्ही सर, काही पुढे आहे.
आलं का गाव हे? नाही नाही नाही, गेट लावून घ्या, गेट लावून घ्या. तसं नका करू. गेट लावून घ्या, गेट.
गेट लावलेलं आहे, गेट लावलेलं आहे, गेट लावलेलं आहे सर.
अच्छा अच्छा. हा हा.
आता आनंदपाडा येथे बाबांचा आपले जे याचे धुळे जिल्ह्यातले काही प्रशिक्षणार्थी होते, त्यांनी बाबांचा सत्कार मोठ्या म्हणजे मोठ्या उत्साहात बाबाचा सत्कार तिथं साजरा झाला. आणि बाबांवर किती प्रेम आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटलं. म्हणजे आपण जे म्हणतो ना की आपण कोणत्या पदावर नसताना सुद्धा जे प्रेम आपल्याला मिळतं ते प्रेम हे आज या मुला बाबामध्ये पाहायला भेटलं आपल्याला.
बरोबर.
म्हणजे प्रत्येकाचा श्वास प्राण हे फक्त बाबा झालेले. म्हणजे आम्ही बघितलं सर, अक्षरशः काही काहीच्या डोळ्यामध्ये आता ज्यावेळेस बाबा भेटले त्यावेळेस काही काहीच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते.
एक आशा आहे समजा की बाबा.
एक प्रत्येकाला एक काय म्हणते आशेचे किरण लागलेले की बाबा काही ना काही करू शकता, बाबा काही ना काही करू शकता.
आशेचे किरण बाबा.
आणि बाबा आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे, सगळे नेतृत्वानी एकत्र यावं आणि एकत्र येऊन लढा द्यावा.
पण आता ते मध्ये कसं होते दादा, की जे एकत्रित आल्याच्या नंतर पोरं काय करतात, वाईट कमेंट करतात दुसऱ्या नेतृत्वाबद्दल, हे असं ते तसं, तर ते योग्य नाही ना, त्याच्यामुळं थोडी फूट पडते.
हा बरोबर आहे सर, ते पण योग्य नाही आहे. पण सर मला काय म्हणायचं आहे, एखादा व्यक्ती जर आपल्यासाठी लढू राहिला, आता उदाहरण असं घ्या, आपला तो व्यक्ती ना जातीचा ना पातीचा नाही काहीच याचा नाही, त्या व्यक्तीचा आपल्यापासून काही फायदा पण नाही.
कोणती नदी?
हा, तर तो माणूस आपल्यासाठी एवढी तळमळ करू राहिला तर आपण त्या व्यक्तीविषयी का का वाईट कमेंट करायची?
कोणती नदी? नदीचं नाव काय?
बरोबर.
हा.
बरोबर.
तेव्हा सर नदी पहा सर,
नदीचं नाव काय? नदीचं नाव काय या?
बापरे, खूपच मोठी नदी आहे तर.
लय मोठी नदी सर, हे बा.
कोणती नदी?
एक एक काम करा आता, हॅलो,
पांढरा नदीवरती सर आम्ही आता सध्या.
बोला.
आपल्यामध्ये जे वाद आहेत ना त्या नदीमध्ये फेकून टाका सगळे, सगळ्या निगेटिव्ह कमेंट, सगळ्या चुकीच्या गोष्टी त्या नदीमध्ये टाकून द्या.
आप- सर आता सर गणपतीचं विसर्जन झालं आपलं, तर मी देवाकडे एकच प्रार्थना केली, आपल्या जे प्रशिक्षणार्थीच्या डोक्यामध्ये जे वाईट विचार भरलेले या नेतृत्वाबद्दल त्या नेतृत्वाबद्दल, देवाने त्यांचे सगळे वाईट विचार आहे ना हे विसर्जित करून घ्यावा गणपती बाप्पा सोबत, अशी माझी मी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना केली. आणि गणपती बाप्पा मी एकच बोललो की आमचे जे.